तर हे जे आतमध्ये ऊन येत आहे, आता याला कसं कंट्रोल करणार आपण?
तो आता सध्या एक त्याला एक बाहेरून एक 3 फीटाचा ब्रॅकेट बनवून त्याच्यावर लेट मारायचा हिरवा.
क्या करते बच्चे पार्टी?
इतने पैसे काट हम
क्यों पाइप काट रहे?
और पानी छोड़ना इधर चालते रखे।
क्या कर रहे तू? रैकिंग कितने बार करते दिन में?
लेकिन दिन में एक दफे करते, डबल में मारते दिन दिन को एक दिन आड़ा।
तुम पढ़ाई के उम्र में काम क्यों कर रहे हो? हाँ?
नमस्ते सर जी.
नमस्ते. ये पढ़ाई के उम्र में काम क्यों कर रहा है ये?
ये पढ़ाई क्यों मारता है, बहुत स्ट्रगल करना है.
बोला चले, बोला चले.
हाँ? चालू है स्कूल भी चालू है ना? कडेने जावा आणि आरामशीर कडेने जाऊन आपलं परत परत त्या कडेने निघून या. तर मित्रांनो, अशा प्रकारे पक्षी जर आपल्या फार्ममध्ये एका कडेला बसत असेल, का बसतोय? उन्हामुळे. इथे बघू शकतात की ऊन जे आहे शेडच्या 10 ते 15 फुटापर्यंत आतमध्ये आलेलं आहे. आता हा सेंटर आहे, हे सेंटरला बघू शकता इकडे 15 फूट आणि इकडे 15 फूट आहे. थोडंसं 1-2 फुटापर्यंत पक्षी बसलेले दिसतात, बाकी सगळा एरिया एम्प्टी आहे. तो जो ऊन येत आहे आतमध्ये, त्यामुळे काय झालंय की पक्षी या कडेला येऊन बसला, का तर इकडे सावली आहे. तर जास्त वेळ एका ठिकाणी बसून राहिला तर खाली लिटर गरम असतं, पक्ष्यांना स्ट्रोक बसू शकतो, म्हणजेच हिस्ट्रोक होऊ, मॉर्टलिटी होऊ शकते. तर हलकासा एक राऊंड मारून शेडमध्ये पक्ष्यांना उठवून द्यायचा आहे. पक्षी जागा बदलून बसेल, आतमधली गरम हवा जी आहे ती बाहेर पास होईल, निश्चितच याचा खूप चांगला बेनिफिट होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं, शेडच्या कडेला जे काही नेट मारलेलं नाही किंवा जी साईड वाढवलेली नाही आहे, पत्रा बाहेर जास्त निघालेला आहे, त्यामुळे आतमध्ये ऊन येत आहे. ते थांबवण्यासाठी एक तर कंस्ट्रक्शन करत असतानाच पत्रा बाहेर काढा, नसेल काढलेला तर त्याला एक नेट मारा 3-3.5 फुटापर्यंत, जेणेकरून जे आतमध्ये आलेलं ऊन आहे ते येणार नाही आणि पक्ष्यांना त्याचा त्रास होणार नाही. ओव्हर क्राऊड झाल्यामुळे बरेचसे दुष्परिणाम होतात. फिडर, पाण्याचे भांडे एमटी पडलेले त्या कडेला, तिकडे पक्षी बसत नाही आणि मग काय होतंय, एवढे जास्त पक्ष्यांचा लोड कमी भांड्यावरती येतो, म्हणजेच सगळ्याच पक्ष्यांना ॲव्हरेज खाद्य आणि पाणी मिळेलच याची शक्यता कमी असते. म्हणून काळजी घ्या मित्रांनो, poultry farming करत असताना छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. पक्षी येण्याच्या अगोदर आणि पक्षी आल्यानंतर, जोपर्यंत पक्षी आपला काट्यामध्ये जात नाही, लिफ्टिंगला जात नाही, तोपर्यंत म्हणायचं नाही की आमचा रिझल्ट खूप छान आला, आमचे पक्षी खूप छान होते. तर हे अशा पद्धतीने हे एक नंबर पक्षी बनलेला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, बट थोडंसं इथे काम बाकी आहे, तर हे काही दिवसात पूर्ण होईलच. म्हणजे जे काही आतमध्ये हे ऊन येतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, तर ते येणार नाही आणि पक्षी जो आहे ॲव्हरेज पूर्ण स्क्वेअर फूटमध्ये बसलेला दिसेल.
दुपारची वेळ आहे म्हणून खाद्याचे भांडे तुम्ही म्हणत असाल वरती का आहे, तर दुपारच्या वेळेला म्हणजे ज्यावेळेस ऑक्टोबरची हीट, आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये ऊन जास्त पडत आहे, उन्हाळ्यामध्ये आपण जे म्हणतो ना मार्च एप्रिल मेमध्ये जे कडक उन्हाळा असतो त्या दिवसामध्ये जेव्हा जेव्हा वाटेल की उष्णता वाढली आहे, टेम्परेचर खूप आहे, तर खाद्य बंद करून टाकणे आणि फक्त पक्षाला पाण्यावर ठेवणे. ड्रिंकर जे आहे ते खाली ठेवा, बाकी फीडर उचलून घ्या. सकाळी 11 वाजेपर्यंत फुल फीड करायचं. त्यानंतर 11 ते 5 5:30पर्यंत खाद्याचे भांडे उचलून घ्यायचे आणि 5 5:30 नंतर मग खाद्याचे भांडे खाली सोडायचे. म्हणजे 11 ते 5 वेळेपर्यंत फीडरची भांडे वरती ठेवली तरी चालेल. नाहीतर काय होईल, वरून उष्णताचा ताप, मुळातच उष्णता जास्त असल्यामुळे फीड पण कमी उचलतो. जर यदा कदाचित फीड उचललं तर स्ट्रोक होऊन चान्सेस असतात मॉर्टॅलिटी होण्याचे. मग त्यापेक्षा नाईट आवर्समध्ये, डार्क आवर्समध्ये त्याला फीडिंग करा, प्रॉब्लेम येणार नाही. पक्षी मस्त बांधला, मस्त बांधला ना पक्षी. तर हे जे आतमध्ये ऊन येत आहे आता याला कसं कंट्रोल करणार आपण?
तो आता सध्या एक त्याला एक बाहेरून एक 3 फिटाचा ब्रॅकेट बनवून त्याच्यावर लेट मारायचा हिरवा.
ब्रॅकेट बनवून घ्यायचं आणि त्याच्यावर 3 फूट 3 फूट 3.5 फुटाचा एक नेट मारून घ्यायचा, जेणेकरून हे जे 10-15 फुटापर्यंतचं अंतर आहे आतमध्ये ऊन येत आहे ते येणार नाही.
हो. हा. हा.
ते जे नेट असतं तिथे सावली असती आणि पक्षी पण आपला जो तिकडे बसलाय जसं तो इकडे बसलेला असता, म्हणजे तिकडे गर्दी झाली नसती.
बरोबर. हो.
आता इकडे खाद्याचे भांडे जर बघितले तर खाद्य तसंच आहे त्याच्यामध्ये, कारण पक्षीच बसलेला नव्हता ना.
हम्म. हा. हो.
म्हणजे याचा परिणाम काय होतो की पक्षामध्ये व्हेरिएशन तयार होणार, वजन मिळणार नाही, कारण भांडे असणार कमी, त्याच्यावरती सगळ्या पक्ष्यांचा लोड येतो.
हम्म.
जेवढी जागा दिली त्या जागेत आपला पक्षी बसायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून. बाकी ओव्हरऑल सगळ्या गोष्टी ठीक आहे. तिकडे लिफ्टिंग झाली आहे ना, चला टकाटक.
हो.